अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. शिवसेना ठाकरे गटाकडे सांगलीची जागा गेल्यानंतर सांगलीतील काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झालेत. या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत सांगलीतील काँग्रेस कार्यालयासमोर घोषणाबाजी करत या निर्णयाचा निषेध व्यक्त केलाय. प्रमुख नेत्यांसोबत बसून पुढची भूमिका जाहीर करणार असल्याचं यावेळी शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलंय. कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली.
नैसर्गिक आहे, स्वाभाविक आहे, कारण स्वाभिमानी काँग्रेस कार्यकर्त्याला हे वाटणं साहजिक आहे. विशालदादांनी वैयक्तिक ही भूमिका व्यक्त केलेली नाही. ही काँग्रेसवर अन्याय करणारी ही बाब आहे, कारण सातत्यानं काँग्रेस 16 वेळा इथं जिंकलेली आहे आणि काँग्रेस मनात, जनात आणि मनामनात प्रत्येक इथल्या जनतेमध्ये रुजलेली असल्यामुळं त्या स्वाभाविक आहेत की ह्यावेळी आशा होती. गेल्या वेळी इथं आमचं चिन्ह गोठवलं गेलं. ह्यावेळी आशा होती की आम्ही 100% आपल्याला ही जागा मिळेल, आपण हाताच्या चिन्हावर येऊ, पुन्हा मागच्या वेळी झालेला विशाल पाटलांचा पराभव आम्ही धुवून काढू, ह्या भावनेनंच आम्ही सर्वजण कार्यरत होतो.
महाविकास आघाडीची
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.